मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये नवतरुण युवक शेती व्यवसायाकडे वळताना दिसत आहे. त्यामध्ये बरेच प्रमाणात पारंपरिक शेती कमी होऊन मॉडर्न शेती करताना दिसत आहे आणि त्याचबरोबर शेतीला जोड व्यवसायाची साथ घालत आहे. त्यामध्ये फळबाग लागवड मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. त्यामध्ये मोसंबी, द्राक्ष, डाळिंब, चिकू, सीताफळ, पेरू, पपई इत्यादी. तर आज आपला विषय आहे पपई शेती. यामध्ये आपण 5 भाग बघणार आहोत. पहिला भाग पपई परिचय, नंतर पपई अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणजेच खत व्यवस्थापन, नंतर पपई पाणी व्यवस्थापन, नंतर पपई फवारणी व्यवस्थापन आणि पाचवा पपई शेतीतील बारकावे इत्यादी विषयांचे व्हिडिओची प्लेलिस्ट आपण बघणार आहोत. जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र संदीप पवार स्वागत करतो कृषी सल्लागार म्हणजेच ॲग्रिकल्चर ॲडवायझर आहे आपल्या शेतकरी मित्रांच्या यूट्यूब चॅनलवर. चला आपण जास्त वेळ न घालवता सुरू करूया. पपई परिचय म्हणजे आपण लागवड, जमीन निवड आणि व्हरायटी निवड इत्यादीबद्दल बोलणार आहोत. सर्वप्रथम बोलू व्हरायटी निवड. पपईमध्ये या 5-6 वर्षात खूप जास्त नवीन व्हरायटी आलेल्या दिसत आहे आणि काही जुन्या प्रसिद्ध पण आहेत. त्यामध्ये red baby, iceberry, green berry, 15 number, VNRची अमिना आणि सर्वात फायदेशीर आणि उत्पादनाची हमी देणारी आपली रेड लेडी तैवान 786. आईसबेरी आणि ग्रीनबेरीची फळ जास्त काळ तग धरत नाही, ज्या हातविक्री होऊ शकते. आता हातविक्री म्हणजे जे शेतकरी रोडच्या काठाला बसून, रोडच्या कडेला बसून आपल्या शेतातले काही 20 किलो, 50 किलो, 100 किलो असे फळ नेऊन ते विक्री त्याची करू शकतात. तर त्यांच्यासाठी ग्रीनबेरी एकदम परफेक्ट आहे. परंतु जास्त मोठ्या प्रमाणात उत्पादन करून तिचं बाहेरच्या मार्केटमध्ये ती सेल करण्यासाठी ती व्हरायटी नाही आहे, कारण तिची फळं तग धरण्याची जी प्रोसेस आहे ही प्रोसेस खूप साधी आहे. तिची जी वरची लेअर आहे फळाची ती पण खूप साधी आहे, त्यामुळे ते फळ लवकर डॅमेज होतं. त्यासाठी जे शेतकरी हात विक्री करू शकतात त्यांच्यासाठी ही व्हरायटी एकदम बेस्ट आहे, आईसबेरी आणि ग्रीनबेरी. आणि तैवान 786बद्दल बोलायचं झालं तर शेतकऱ्यांची पपईमधली पहिली पसंत आहे. फळाची साईज, फळातील शुगर लेवल आणि फळाची तग धरण्याची क्रिया ही खूपच सुंदर आहे. गेल्या 20 वर्षापेक्षा जास्त ही व्हरायटी महाराष्ट्रामध्ये चालत आहे. ही सुरुवातीला पायनर कंपनीने सीड दिलं आहे, पायनर सीड्स जे आहे, आणि आता आपल्याला नोविनो सीड्स जे आपल्याला प्रोव्हाइड करत आहे. आणि राहिला विषय 15 नंबरचा, तर 15 नंबरची व्हरायटी कोणत्याही कंपनीने बनवली नसून ते आपल्या शेतकरी मित्रांनी ती स्वतःच आपल्या प्लॉटवरती ती डेव्हलप केलेली आहे. तर तिचं ऑथोराईज बीज उपलब्ध नाही आहे, त्याला आपण गॅरंटेड पण म्हणू. पण ही जी व्हरायटी आहे, हिची फळाची साईज कमी जास्त पण आहे आणि झाडाची उंची कमी जास्त आहे, कारण ते बीज सारख्या याच्यात बनवलेलं नसल्यामुळे काही तर आपले काय झाडं त्याच्यात तैवान 786पेक्षा पण भारी येऊ शकतात, पण त्याचा प्रॉब्लेम हाच आहे, मार्केटमध्ये त्याचं बीज उत्पादन नाही आहे आणि मेन म्हणजे त्याची गॅरंटी आपण कोणाला देऊ शकत नाही. ते असं म्हणायला काही हरकत नाही, त्या सीडला मायबाप नाही आहेत. परंतु जर तुम्हाला त्याचं गॅरंटेड बी जर मिळेल तर ती व्हरायटी लावण्यास काहीच हरकत नाही, कारण ती सगळ्या गोष्टी एकदम प्रॉपर ती काम करते. त्यानंतर आपली variety red baby. Red baby variety ditto Taiwan 786वर बनवलेली गेलेली आहे, परंतु यामध्ये काय आहे, जी हिची फळाची साईज आहे तैवान 786पेक्षा जास्त आहे, पण जी झाडाची फळ लागण्याची क्रिया आहे ती क्रिया खूप कमी आहे. तैवान 786 एका सीझनमध्ये आपल्याला 100 किलोपर्यंत उत्पन्न एक झाड देऊ शकतं, तर त्याच ठिकाणी ही रेड बेबी आहे, तर हे आपल्याला 70 ते 80 किलोपर्यंत माल देऊ शकतं. आणि राहिला फळ लांबच्या मार्केटचा टिकवायचा, तर ती तैवान 786 सारखीच ती काम करते. तर या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आताच्या लागवडीसाठी तैवान 786 हीच व्हरायटी परफेक्ट आहे. <clears throat> आता आपण बघू जमीन निवड. पपई पिकासाठी जमीन निवड ही खूप सोपी आहे. यासाठी फक्त जास्त मुरमाड व सारखे पाणी धरून ठेवणारी जमीन आपल्याला नको आहे आणि आपल्या जमिनीतील सेंद्रिय कर्ब जर चांगल्या प्रकारे असेल तर अतिउत्तमच पपईसाठी. त्यानंतर बघू आपण लागवड. पपई पिकाची हार्वेस्टिंग ही 8 महिन्यानंतर सुरू होऊन जाते, ज्यामध्ये फळाला जास्त डिमांड हे हिवाळ्यामध्ये असते, जसे की नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी. तर त्यासाठी लागवड ही जानेवारीपासून मार्चपर्यंत करण्यासाठी काही हरकत नाही. मराठवाडा आणि विदर्भ या दोन विभागासाठी यांची लागवड, पपई लागवड ही जानेवारी ते मार्च या महिन्यामध्ये झाली पाहिजे. पण जे बाकीचे दुसरे जिल्हे आहेत जिकडे पाण्याचं प्रमाण जास्त आहे, अशा जिल्ह्यांनी एप्रिल मेमध्ये लागवड करायला काही हरकत नाही. फक्त आपल्या लागवडीच्या काळामध्ये थंडीचं प्रमाण हे कमी असायला हवं, एवढं दक्षता घ्यायची. आणि पपईसाठी बेडचाच वापर करा. आणि बेड कसा बनवायचा आहे आपण पपई शेतीतील बारकावे यामध्ये बघूच. लागवडीचं अंतर हे भारी जमिनीकरता 8x6 किंवा 10x6 आणि हलक्या जमिनीकरता 8x5 ठेवा. शक्य होईल तर डिंगचाक पद्धतीचा वापर करा. आता डिंगचाक पद्धतीबद्दल आपण बोलू, पण ते या भागात नाही, आपण ते पपई शेतीतील बारकावे या भागामध्ये आपण त्याबद्दल सविस्तर बोलू. आता आपण बघू रोप खरेदीतील बारकावे. यामध्ये काय गोष्टी आपल्याला पाळल्याच गेल्या पाहिजे, त्या खूप अत्यंत आवश्यक आहे. सर्वप्रथम आपल्याला रोप खरेदी करताना रोपाची हाईट ही जास्त नसायला हवी, कारण जास्त जर हाईट असली किंवा जास्त जर वय असलं रोपाचं तर ते आपल्या जमिनीमध्ये तग धरण्यासाठी ते थोडं स्ट्रगल करतं, त्याला थोडी अवघड जातं ते. त्यासाठी रोपांची हाईट आणि रोपांचं वय हे मिनिमम पाहिजे. त्याचबरोबर दुसरा पॉईंट असा, आपण जिथून पण रोप खरेदी करणार आहे ते गॅरंटेड माल त्या माणसाने दिलेला पाहिजे. रोप खरेदीमध्ये पैसे पण खूप लागतात आणि त्यामध्ये फसवणूक ही मोठ्या प्रमाणात केली जाते. तर आपल्याला तेवढं बघायचं, गॅरंटेडच माल घ्यायचा आणि जे नर्सरी गॅरंटेड असेल तिथूनच माल आपल्याला घ्यायचा आहे.
जेणेकरून आपल्या रोपामध्ये फसवणूक होणार नाही. आपण जर तैवान 786 घेतलं तर तीच आपल्याला झाडं, आपण जर 1000 पण झाडं घेतली तर आपल्याला 30 झाडं मिळाली पाहिजे. तर आजच्यासाठी बस एवढंच. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि उद्याचा आपला विषय असणार आहे पपई अन्नद्रव्य व्यवस्थापन किंवा पपई खत व्यवस्थापन. तर व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद.